परिचारक व पांडुरंग परिवार ब्रँड आहेत हरीशदादा गायकवाड. महाराष्ट्र राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणूक अनुषंगानं सोलापूर जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापू लागलंय. पंढरपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत परिचारक व पांडुरंग परिवारातील नेते व कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. माढ्याचे विद्यमान आमदार अभिजित पाटील यांच्यावर बाजार समितीचे सभापती हरीशदादा गायकवाड यांच्याकडून सडकून आणि मोजक्याच शब्दात खरपूस समाचार घेण्यात आलाय. भाड्यानं जेसीबी आणून फुले उधळणं ही परिचारक व पांडुरंग परिवाराची संस्कृती नाही. तसेच येणाऱ्या काळात कोणाला माणसं मिळणार नाहीत हे काळच ठरवेल, त्यामुळे आता बोलणं योग्य वाटत नाही. सोलापूर जिल्ह्यात परिचारक आणि पांडुरंग परिवार हा ब्रँड आहे. ब्रँडची कॉपी कुणी करू नये असं म्हणत विरोधकांना एक प्रकारे इशाराच दिलाय.
येणाऱ्या पंधरा ऑगस्टला आमचे नेते प्रशांतजी परिचारक यांचा वाढदिवस आणि सतरा तारखेला स्वर्गीय परिचारक साहेब यांची पुण्यतिथी, हे दोन्ही कार्यक्रम पांडुरंग परिवाराच्या वतीनं साजरे करण्यासाठी, त्याचं नियोजन करण्यासाठी आजची बैठक बोलवलेली.
काय ठरलं या बैठकीत, नेमकी निर्णय काय झाले? नियोजन
वाढदिवस वाढदिवस नेहमीप्रमाणे गेले पंचवीस तीस वर्ष झालं ज्याप्रमाणे आम्ही आमचा परिवार करतो की समाजाच्या उपयोगाला पडणारे कार्यक्रम, मग त्यामध्ये अन्नदान असेल, शालेय विद्यार्थ्याला साहित्य वाटप असेल, शालेय विद्यार्थ्याला खाऊ वाटप असेल, वृक्षारोपण असेल, रक्तदान असेल. पुन्हा यावर्षी नवीन एक उपक्रम आम्ही शालेय विद्यार्थ्यांची दंतचिकित्सा आणि महिलांसाठी आरोग्य शिबिरे वाढदिवसाच्या निमित्त घेण्याचे भरवण्याचे ठरलेले आहे. पांडुरंग परिवाराची संस्कृती आणि कार्यकर्त्याला एक आचारसंहिता घालून दिलेली आहे आणि त्या संस्कृतीच्या आणि आचारसंहितेच्या बाहेर आमचा कार्यकर्ता कधीच जात नाही. आता आमच्या कार्यकर्त्याला काय होतं आहे, एखादी गोष्ट काय करायची आहे ती नेत्यानं सांगितल्याशिवाय किंवा पार्टीचा आदेश आल्याशिवाय आमचा कार्यकर्त्याला करायची सवय नाही. त्यामुळं काय होतं थोडंसं, आता या वेळेला मात्र आम्ही त्यात बदल करून कार्यकर्त्यांना थोडी मोकळीक दिली आहे किंवा तुमच्या तरुणाच्या दृष्टीनं वाढदिवस साजरा करताना थोडा जल्लोषात होणार साजरा. आता आम्ही सिनियर लोक आहे म्हटल्यानंतर समाजाच्या उपयोगाचे कार्यक्रम घेणार, पण तरुणाचे सुद्धा कार्यक्रम यावर्षी घेण्याच्या दृष्टीनं आम्ही तसं नियोजन केलेलं आहे. आणि जे कोणी आमदार साहेब कोण म्हणले की माणसं कुठनं आणणार, माणसं कुठनं आणणार, माणसं आहेत का नाही पांडुरंग परिवाराकडं, याचं उत्तर योग्य वेळी आपणाला दिलं जाईल. एवढंच सांगू इच्छितो या टायमाला आम्ही फक्त या वेळेला की आम्ही भाड्यानं जे सी बी लावून वाढदिवस साजरा करणारा आमच्या परिवाराची संस्कृती नाही. जो कार्यकर्ता मनापासून त्याच्या स्वतःच्या खर्चानं करल तोच फक्त वाढदिवस, त्याच खर्चावर आमचा वाढ नेत्याचा वाढदिवस साजरा आम्ही करतो.
मी आता आमदार आहे, काय ते जनतेतनं कधीच आमदार होऊ शकत नाही असं देखील त्यांचं वक्तव्य.
त्याचं काय उत्तर दिलं आता?
त्यामुळे काय वाटतं येणाऱ्या काळात तुम्ही काय?
ये नाही नाही आज त्याचं बोलून उपयोग नाही. अजून विधानसभेला चार वर्ष टाईम आहे, त्यामुळं आज त्या गोष्टीचं उत्तर देणं मला काय संयुक्तिक वाटत नाही. ज्या त्या वेळेला काळाला बघू आपण कोणाकडे लोक आहेत.
आगामी निवडणुकामध्ये तुझं उत्तर दिसेल.
शंभर टक्के दिसल, शंभर टक्के दिसल.
कुठले आणि
परवा आमच्या पांडुरंग परिवाराच्या या बैठकीचं निमंत्रण आम्ही सोशल मीडियावर टाकलं पत्रिका, त्यावेळेला खाली एक कमेंट आल्या होत्या की कॉपी करायची नाही. तर हे जे कोणी कमेंट केली त्यांना मी एकच गोष्ट सांगू इच्छितो, परिचारक आणि पांडुरंग परिवार हा ब्रँड आहे. ब्रँड कधी दुसऱ्याची कॉपी करत नसतो, दुसरी लोक ब्रँडची कॉपी करत असतात, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं.